केलं त्याचं उच्चारण करायचं, आचरण नाही. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. या पृथ्वी तलावर भगवान krishna आप्पा 120 वर्ष राहिले. या पृथ्वी तलावर भगवान krishna 120 वर्ष राहिले आणि त्याचे 3 टप्पे आहेत पाटील साहेब. 11 वर्ष 5 महिने भगवान परमात्मा हे गोकुळामध्ये होते.
गोकुळामध्ये,
18 वर्ष 7 महिने भगवान परमात्मा हे मथुरेत होते आणि 90 वर्ष भगवान हे द्वारकेमध्ये होते.
द्वारकेमध्ये. वा,
असा हिशोब तुम्हीच करा 120 वर्षाचा. आणि ज्यावेळेस भगवान परमात्मा अर्जुनाच्या रथावर सारथ्यपण करत होते, ड्रायव्हिंग करत होते, त्यावेळेस भगवंताचं वय किती होतं? 90. 90. पलीकडच्याही पार्टीमध्ये काही कमी नव्हते, पलीकडे सुद्धा मातब्बर होते. 140 वर्ष वयाचे द्रोणाचार्य होते. 140 वर्ष वयाचे द्रोणाचार्य आणि 180 वर्ष वयाचे भीष्माचार्य होते.
द्रोण
इथं 35च्या वयात आपल्याला नीट चालता येत नाही, आपण गटांगळ्या घेतो. आणि 175चं रथावर बसून युद्ध खेळत होते. 90चा भगवान
सर
रथ हाकत होता. आता सुद्धा काही काही माणसं सांगतात, धोंगडे महाराज, आमचं पहिली ते 10वी शिक्षण हे गावामध्ये झालं, त्यानंतर पुन्हा ग्रॅज्युएशन करण्यासाठी आम्ही तालुक्याच्या गावाला गेलो, पुढचं शिक्षण घेण्यासाठी पुन्हा नाशिकला आलो, त्याचं पुढचं शिक्षण घेण्यासाठी परदेशात गेलो, तिकडंच लग्न केलं, तिकडंच 2 मुलं झाली, तिकडे त्यांचं लालन पालन झालं, तिकडेच त्या दोन्ही मुलांचं लग्न झालं, त्यांना सुना आले, त्यांनाही 2-2 मुलं झाले, सगळं काही गोकुळावानी होतं. झालं काय, आमच्या मंडळीचं सुनाचं जमेना, पुन्हा नाशिक रोडला आलो. हे सुद्धा काय आहे, हे चरित्रच आपलं.
चरित्र.
सासू सुनेचं का पटत नाही याचं कारण आहे, जुने विचार आणि नवे विचाराचं क्रॉसिंग झालं की अपघात होतो. सासू जुन्या विचाराची, सून ही नवीन विचाराची, त्याच्यामुळे बिघडतं. जर समझोता करायचा असेल तर माणसाने पाणी व्हावं, पाण्याच्या आकाराचं होऊन घ्यावं. जसा प्रवाह वाहतो तसं माणसाने वाहावं. एखादा जर म्हटला की नाही मला नाही व्हायचं पाणी, मला बर्फ व्हायचं, मग कोणती जरी लाट आली तरी ती त्याच्यावरच काय होणार? आदळणार. पुन्हा बर्फाचं काय होणार?
पाणी होणार,
पाणीच होणार. मग अगोदरच पाणी झालं असतं, काही बिघडलं असतं का? एकदा एका राज्यामध्ये एकाकडून चूक घडली आप्पा. राजाने त्याला 200 रुपयाचं काय दंड ठोठवला, 200 रुपये. तो म्हणे राजे 200 रुपये नाही दंड देता येणार, काही पर्याय आहे का हो? राजे म्हणे आहे ना पर्याय. काय? 50 चापकाचे फटके. काय? 50 चापकाचे फटके चालेल म्हणे, फटके खातो, 200 रुपये कुठे जातात? मग पाटील साहेबांच्या तब्येतीसारखे असलेले दोघं जण चापकाचे फटके मारू लागले. 5-6 फटक्यामध्ये जाम झाला, बाबू बाबू दुखायला लागलं, आता काय खरं नाही. राजे साहेब याच्यावर अजून पर्याय आहे का हो? राजा म्हणे आहे ना, 20 कांदे खायचे. कांदे तू बारीक निवड मोठी निवड, संख्या मात्र 20 भरली पाहिजे. 20 कांदे समोर त्याच्यासमोर टोपली ठेवली. तो कांदे सोलू लागला, एक एक खाऊ लागला. नाकातोंडातून काय लागलं? पाणी येऊ लागलं, डोळ्यांनी पाणी येऊ लागलं, करपट ढेकर येऊ लागले, कसतरी व्हायला लागलं, उलटी झाली. पुन्हा जाम झाल्यानंतर तो म्हणू लागला, राजे सरकार काही पर्याय आहे का हो? राजा म्हणे आहे ना. काय? 30 बुटाचे जोड खाय. मग पुन्हा पाटील साहेबांसारखे दोन माणसं 30 बुटाचे जोड द्यायला लागले. 15-20 फटके मारले, पुन्हा जाम झाला. तो म्हणे थांबा थांबा थांबा, खिशात हात घातला आणि 200 रुपये दिले. अगोदरच दिले असते काही बिघडलं असतं का? उलटी झाली, फटके खाले, जोडे खाले, अगोदरच माणसाने काय व्हावं? शहाणं व्हावं. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.